औदुंबर वृक्षाला एवढं महत्त्व का आहे? औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष का म्हटलं जातं? आपल्या इच्छापूर्ती करण्यासाठी औदुंबर वृक्षाची पूजा केल्याने खरंच आपल्या इच्छा पूर्ण होतात का? संकटं दूर होतात का? आणि त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमचा आजचा दिवस शुभ जावो अशी प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. औदुंबर वृक्ष हे 21 गुणांनी परिपूर्ण असं वृक्ष आहे. औदुंबर वृक्षाखाली साक्षात दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज, नृसिंह सरस्वती महाराज हे त्या ठिकाणी बसून साधना करत असे. प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला एक तरी औदुंबराचं वृक्ष हे उगवत असतं. मग हे असं का येतं? तर बघा, जेव्हा आधीच्या जन्मामध्ये म्हणा किंवा आधी आपल्याकडून दत्त महाराजांची सेवा करताना जर त्याच्यामध्ये खंड पडलेला असेल तर औदुंबर वृक्ष हे आपल्या घराच्या आजूबाजूला उगवलं जातं. मग अशा वेळी या औदुंबर वृक्षाला काढून न टाकता याची सेवा करायची असते. किंवा जर पूर्वजांपासून आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचं अधिष्ठान चालत आलेलं असेल तरीही आपल्या घराच्या आजूबाजूला औदुंबर वृक्ष हा उगवत असतो आणि हा त्याचा संकेत आहे, हा त्याचा अर्थ आहे. अशा वेळी हे औदुंबराचं वृक्ष काढून फेकून न देता या वृक्षाची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. औदुंबर वृक्षाला पाणी अर्पण करून आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. आपल्या घराच्या दक्षिण बाजूला जर औदुंबर वृक्ष उगवलेला असेल तर आपल्या घराची भरभराटी होणार असा त्याचा अर्थ असतो. जर तुमच्या घराच्या अगदी जवळपास औदुंबराचं वृक्ष उगवलेलं असेल आणि तुम्हाला तिथे सेवा करणं शक्य होणार नसेल तर ते उपटून फेकून न देता ते तुम्ही तिथून काढून दुसऱ्या एखाद्या चांगल्या ठिकाणी लावू शकता, जिथे तुम्ही सेवा करू शकता अशा ठिकाणी तुम्हाला ते लावायचं आहे किंवा जिथे ते उगवलेलं आहे तिथेच तुम्हाला सेवा करायची आहे. ज्या ठिकाणी औदुंबराचं वृक्ष असतं त्या ठिकाणी पाण्याचा साठा असतो असं म्हटलं जातं. जेव्हा औदुंबराच्या फांद्या वाळतात ना तेव्हा त्याच्या ज्या फांद्या आहेत, ज्या काटक्या होतात ते पण समिधा म्हणून होम हवन करताना वापरलं जातं. त्यामुळे औदुंबर या वृक्षाला अतिशय असं महत्त्व आहे. साक्षात दत्त महाराज औदुंबर वृक्षाखाली वास करत असतात. औदुंबराचं जे फूल आहे ते दिसणं दुर्मिळ आहे, पण ज्या भक्ताला औदुंबराचं फूल दिसतं त्यावरती दत्त महाराजांची विशेष अशी कृपा असते. दत्त महाराजांना औदुंबर वृक्ष प्रिय का आहे याचा जो उल्लेख आहे तो गुरुचरित्रामधील 19व्या अध्यायामध्ये दिला आहे. हिरण्यकश्यपू यांचं पोट फाडून जेव्हा नृसिंह महाराजांनी त्यांचा वध केला होता तेव्हा हिरण्यकश्यपू यांच्या पोटात असलेल्या विषामुळे जे नृसिंह महाराज आहे त्यांच्या नखांचा खूप दाह होत होता. तेव्हा माता लक्ष्मीने सांगितलं की तुम्ही औदुंबराची जी फळं आहेत त्या फळांमध्ये तुमची नखं घाला आणि ज्या क्षणी त्यांनी हे त्यांची नखं त्या औदुंबराच्या वृक्षाच्या फळांमध्ये घातली त्या क्षणी त्यांचा दाहक पूर्णपणे बंद झाला.
तेव्हा नृसिंह महाराज हे प्रसन्न झाले आणि त्यांनी माता लक्ष्मीला आशीर्वाद दिला. त्याचप्रमाणे त्यांनी औदुंबर वृक्षालाही भरभरून आशीर्वाद दिले. हा व्यक्ती मनोभावे औदुंबराच्या वृक्षाची पूजा करतात त्यांच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराटी होईल, त्यांच्या आयुष्याचं कल्याण होईल. त्याचप्रमाणे सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतील. औदुंबर वृक्षाच्या मुळापाशी लक्ष्मी नारायणाचा वास राहील असा आशीर्वाद दिला. औदुंबर वृक्षाच्या मुळाशी लक्ष्मी नारायणाचा वास असल्यामुळे जो कोणी दरिद्री व्यक्ती औदुंबर वृक्षाची पूजा करेल तो श्रीमंत बनेल. त्याचप्रमाणे मनोभावे पूजा करणाऱ्यांच्या मनोकामना पूर्ण होऊन संकट दूर होतील. जे कोणी औदुंबर वृक्षाखाली बसून जप, तप, ध्यान, सेवा करतील, पारायण करतील त्यांना पुण्यफळ लाभेल. औदुंबराच्या छायेमध्ये ठेवलेले पाणी, त्या पाण्याने जर आपण स्नान केलं तर आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. त्याचप्रमाणे औदुंबर वृक्षाची जे कोणी मनोभावे सेवा करतील, पूजा करतील त्यांना शारीरिक आणि मानसिक व्याधी कधीही उद्भवणार नाही. त्याचप्रमाणे पाप जी काही व्यक्ती करतात ते सगळं नष्ट होईल आणि कलियुगामध्ये औदुंबराचा वृक्ष हे कल्पवृक्ष म्हणून ओळखलं जाईल असा भरभरून आशीर्वाद नृसिंह महाराजांनी औदुंबराच्या वृक्षाला दिला होता. आणि तेव्हापासूनच औदुंबराचा वृक्ष हे कल्पवृक्ष म्हणून ओळखलं जातं. अत्यंत रागामध्ये असणारे नृसिंह महाराज हे औदुंबराच्या वृक्षापाशी शांत झाले. हे दत्त महाराजांना माहिती होतं, त्यामुळे दत्त महाराजांना औदुंबर वृक्ष हे अतिशय प्रिय आहे. जेव्हा हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी त्या खांबामधून भगवान विष्णू हे बाहेर आले होते, त्यांनी त्या खांबाला लाथ मारली होती आणि त्यातून ते बाहेर आले, तेव्हा त्या दुभंगलेल्या खांबामधून कालांतराने औदुंबराच्या वृक्षाची पालवी फुटून त्या ठिकाणी औदुंबर वृक्ष उगवला होता. त्यानंतर भक्त प्रल्हाद यांनी औदुंबर वृक्षाची मनोभावे पूजा करायला सुरुवात केली आणि त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन दत्त महाराज त्या ठिकाणी प्रकट झाले. तेव्हा भक्त प्रल्हादला दत्त महाराजांनी आशीर्वाद दिला की कलियुगामध्ये यतिवेश धारण करून तू सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करशील. तेव्हा औदुंबर वृक्षाने मानव रूप धारण करून दत्त महाराजांकडे आशीर्वाद मागितला. औदुंबराच्या वृक्षाने मनुष्य रूप धारण करून आशीर्वाद मागितला. तेव्हा दत्त महाराजांनी असा आशीर्वाद दिला की श्री नृसिंह सरस्वती महाराज हे तुझ्या हे औदुंबराच्या मुळापासून ते प्रकट झाले, त्यामुळे त्यांचा वास त्या ठिकाणी नेहमी राहील. म्हणजेच आपलं जे औदुंबराचं वृक्ष आहे तिथे दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज, श्री नृसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्री वल्लभ महाराज यांचा वास आहे. त्यामुळे कुठल्याही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्ही पहा औदुंबर वृक्ष हे असतंच. औदुंबर वृक्षाची पूजा करण्यासाठी फक्त तुम्हाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. अष्टगंध लावा, अक्षता वाहा, तुम्ही फुले अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती ओवाळा, मनोभावे नमस्कार करा. त्याचप्रमाणे औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यालाही तेवढंच महत्त्व आहे. औदुंबर वृक्षाखाली तुम्हाला एक ब्राह्मण जर तुम्ही जेवायला घातला तर तुम्हाला अनेक ब्राह्मणांना जेवायला घालण्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. जर औदुंबर वृक्षाखाली तुम्ही हवन केलं किंवा रुद्र केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला अनंत कोटीचे पुण्यफळ प्राप्त होत असतं. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र जे आहे त्यामध्ये 20व्या अध्यायामध्ये सुद्धा औदुंबर वृक्षाचं महत्त्व सांगितलेलं आहे. श्री दत्तप्रभू हे त्यांच्या भक्तांना संरक्षण देत असतात, त्यांच्या व्याधी कमी करतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करतात, त्यांना संरक्षण देत असतात.
भक्त मरण अवस्थेत असताना औदुंबर वृक्षातील जी प्राणशक्ती आहे ती भक्तांच्या शरीरामध्ये जाऊन त्यांचं आयुष्य थोडंसं वाढतं. ही प्राणशक्ती परिपूर्ण असते कारण प्रत्येक औदुंबराच्या वृक्षामध्ये दत्त महाराज हे स्वतः वास करत असतात आणि ते सूक्ष्म रूपामध्ये त्या औदुंबर वृक्षामध्ये वास करत असतात. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. औदुंबर वृक्षाला कधीही घाईघाईमध्ये प्रदक्षिणा घालू नये. तुम्ही औदुंबर वृक्षाला 11, 21, 51, 108 अशा पद्धतीने सुद्धा प्रदक्षिणा घालू शकता किंवा मग तुम्ही 1 लाखाच्या वरतीही प्रदक्षिणा घातल्या तर कुष्ठरोगासारखे जे रोग आहेत ते सुद्धा नष्ट होतात. त्याचप्रमाणे औदुंबर वृक्षाला मंद गतीने प्रदक्षिणा घातल्याने सुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होतात. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यामुळे जर आपल्याला बाहेरची व्याधी असेल तर ती नष्ट होते. औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा ही कमीत कमी 12 मिनिटे तरी करा किंवा जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्तही करू शकता. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तुम्हाला चालू ठेवायचा आहे. कोणाशीही न बोलता मंद गतीने प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घातल्यामुळे आपले जे त्वचेचे, श्वसनाचे, हृदयविकाराचे आणि उष्णतेचे जे काही आजार आहेत ते कायमचे नष्ट होतात. औदुंबर वृक्षाखाली दत्त महाराजांचा वास असतो, त्याचप्रमाणे 64 योगिनींचाही वास असतो. त्यामुळे औदुंबर वृक्षाची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. औदुंबर वृक्षाची पानं, फळं यांचंही खूप असं महत्त्व आहे. कलियुगामध्ये जर तुम्ही औदुंबर वृक्षाची पूजा करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराटी, त्याचप्रमाणे आरोग्य, अपत्यप्राप्ती या सर्व गोष्टी तुम्हाला लाभ, एकाग्रता वाढते आणि आपली अडलेली जी कामे आहेत ती मार्गी लागतात. असा या कल्पवृक्षाचा महिमा आहे. जर तुम्हाला आर्थिक चणचण भासत असेल, पैशाच्या रिलेटेड तुम्हाला कुठल्याही समस्या असतील, पैसे येत आहेत पण ते टिकत नाही, पैशाचे स्रोत मिळत नाही, पैसे कमवण्यासाठी मार्ग मिळत नाही किंवा कुठल्याही अडचणींचा जर तुम्ही सामना करत असाल तर तुम्हाला 11 पौर्णिमा संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. तुम्हाला 11 पौर्णिमा संकल्पयुक्त औदुंबराच्या वृक्षाची सेवा करायची आहे. तुम्ही पाणी अर्पण करा, अष्टगंध लावा, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, पिवळी मिठाई किंवा मोतीचूरचा लाडू तुम्ही अर्पण करू शकता. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळा, तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता औदुंबर वृक्षापाशी लक्ष्मीनारायणांचाही वास असतो, तर लक्ष्मीनारायणांना प्रिय असणाऱ्या ज्या वस्तू आहेत धनाच्या रिलेटेड, धनाच्या संबंधित त्या वस्तू तुम्ही औदुंबर वृक्षाला अर्पण करू शकता. मग त्यामध्ये नागकेशर, 5 कवड्या, त्याचप्रमाणे कडुनिंबाचा पाला असेल, 5 गोमती चक्र असे ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही अर्पण करू शकता. यातील तुम्हाला शक्य असणारी कुठलीही एखादी वस्तू किंवा जर शक्य असेल तर सगळ्या वस्तू अर्पण करून तुम्हाला औदुंबर वृक्षाला, लक्ष्मीनारायणाला आणि दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे की तुमची जी काही आर्थिक अडचण आहे त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर काढावं अशी प्रार्थना तुम्हाला त्यांना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायची आहे आणि प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे.
शक्य असेल तर तिथेच बसून किंवा औदुंबर वृक्षाच्या छायेखाली बसून तुम्हाला गुरुचरित्रातील 18वा अध्याय पठण करायचा आहे. 11 पौर्णिमा संकल्पयुक्त तुम्ही औदुंबराच्या या पद्धतीने सेवा केली तर तुमची आर्थिक चणचण दूर होते, तुम्हाला तुमची जी पैशांची आवक आहे ती वाढते, तुम्हाला व्यापारामध्ये त्याचप्रमाणे तुमच्या जॉबमध्ये तुमची प्रगती होत राहते आणि पैशाच्या रिलेटेड तुम्हाला कधीही कुठलीही समस्या जाणवत नाही. 6 महिन्यामध्ये तुम्हाला याचा अनुभव येईल, त्यामुळे तुम्ही मनोभावे सेवा करायला सुरुवात करा. इतकं या पूजेला महत्त्व आहे. तर तुम्ही सुद्धा औदुंबर वृक्षाची मनोभावे पूजा करा. दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा, नृसिंह सरस्वती महाराजांचा, श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचा, 64 योगिनी लक्ष्मी नारायण आणि साक्षात सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी मनोभावे तुम्ही औदुंबर वृक्षाची पूजा करा. औदुंबर वृक्ष हे आपल्या कलियुगातील कल्पवृक्ष आहे, त्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, संकट दूर करण्यासाठी तुम्ही मनोभावे या वृक्षाची सेवा नक्की करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.